तुम्ही पण त्यातलेच आहात का ज्यांना आठवड्याचे 7 दिवस आणि वर्षाचे 365 दिवस पाणीपुरी खायला दिली तरी आवडीने खाल? नमस्कार, कुक विथ छायामध्ये आज आपण चटकदार अशी पाणीपुरी तयार करणार आहोत. पाणीपुरीसाठी लागणारा रगडा, गोड आंबट चटणी व तिखट चटणी कशी बनवायची ती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वेळ वाया न घालवता रेसिपी करायला घेऊया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. पाणीपुरीसाठी आपण रगडा तयार करणार आहोत. रगड्यासाठी इथे मी 300 ग्राम सफेद वाटाणे घेतलेत. वाटाणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. 1 चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा आपल्याला त्यात हळद घालायची आहे. 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेत. बटाटे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि वाटाणे आणि बटाटे आपल्याला कुकरला लावून एक 7 ते 8 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 7 ते 8 शिट्या झाल्या की कुकर आपल्याला बाजूच्या गॅसवर थंड करायला ठेवायचा आहे आणि गोड आंबट चटणीची तयारी करायला घ्यायची आहे. गोड आंबट चटणी बनवण्यासाठी इथे मी चिंच घेतली आहे. एक 100 ग्राम चिंच घेतली आहे मी. चिंच पाण्यामध्ये आधी सोक करून ठेवलेली. त्याचबरोबर मी पाव किलो खजूर घेतली आहे. खजूरच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि पाव किलो मी गूळ घेतला आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित बुडतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. 2 ग्लास इथे मी पाणी घातलं आहे. त्याचबरोबर आपल्याला काश्मीरी तिखट घालायचं आहे अर्धा चमचा आणि एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिश्रणाला छान उकळी आली आहे, मस्त कलर आलाय काश्मीरी तिखट घातल्यामुळे. ह्या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड झालेलं मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि वरून पाणी न घालता हे छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. दुसरीकडे एक मी पातेलं घेतलंय, त्यावर चाळण ठेवायची आहे आणि आंबट गोड चटणीचं जे आपण मिश्रण बारीक वाटून घेतलेलं मिक्सरला ते त्यात हळूहळू घालून चाळून घ्यायचं आहे. खजुराची वरची साल किंवा चिंचेचे धागे त्यात जाऊ नये, छान स्मूथ अशी आपली चटणी बनावी म्हणून अशा प्रकारे मी चटणी ही चाळून घेतेय. चटणीची आणखीन थोडी टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे पावडर घेतले. जिरे भाजून आणि त्याला बारीक वाटून घेतलंय, ती घालायची आहे आणि मस्तपैकी हे सर्व आपलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणीपुरीची आपली गोड चटणी रेडी झाली आहे.
पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी आपण तयार करायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेला पुदिना आणि कोथिंबीर, एक मूठ पुदिना, एक मूठ कोथिंबीर घातली आहे मी. त्याचबरोबर 10 ते 12 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. कैरीचं सीझन असल्यामुळे मला कैरी मिळाली आहे. अर्धी कैरी मी इथे कापून घातली आहे. एक चमचा भरून आपल्याला जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा हिंग घालायचं आहे आणि एक चमचा भरून आपल्याला मीठ घालायचं आहे. पाणी घालून हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. छान हिरवीगार अशी आपली ही पेस्ट तयार झाली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. हिरवं पाणी तयार करण्यासाठी आपल्याला त्यात एक 7 ते 8 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. वरून अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. त्यातच आपल्याला 1 ते 1.5 चमचा पाणीपुरीचा मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. वरून काही बर्फाचे खडे घालून मस्त हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान हिरवगार असं आपलं हे तिखट पाणी रेडी झालंय. पाणीपुरीसाठी लागणारा रगडा तयार करायला घ्यायचा आहे. त्यासाठी जे सफेद वाटाणे आणि बटाटे आपण कुकरला शिट्टी करून घेतलेले ते घ्यायचे आहेत. त्यातले बटाटे सेपरेट करून त्याची साल काढून घ्यायची आहे. दुसरीकडे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये जे सफेद वाटाणे आपण शिजवून घेतलेले ते आधी घालायचे आहेत. त्यातच 2 बटाटे आपण जे शिजवून घेतलेले ते छान कुस्करून घालायचे आहेत आणि स्मॅशरने छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. रगड्याच्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरेपूड घालायची आहे. त्याचबरोबर आपण जे तिखट पाणी तयार केलेलं ते घालायचं आहे अर्धा वाटी. कांदा घालायचा आहे, बारीक चिरून ठेवलेला कांदा घालते मी त्यात आणि वरून कोथिंबीर घालून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणीपुरीसाठी मस्त झणझणीत असा आपला हा रगडा रेडी होणार आहे. पाणीपुरी खाण्यासाठी रेडी झाली आहे. रगडा, गोड चटणी, तिखट चटणी आवर्जून करून पहा आणि मला कमेंट करून नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी. धन्यवाद.